नमस्कार, तर आपण आलोय सुलोचनादेवी पाटील जलाशयामध्ये आणि बघू शकता हे मुरगुड या ठिकाणी असणारं एक तळं आहे. सुंदर असं कंपाऊंड सुद्धा बांधलेलं आहे त्याने आणि छान अशी स्लोगन त्यावरती दिलेले आहे, बेटी बचाव. त्यानंतर हा परिसर बघा किती सुंदर आहे, एक नंबर परिसर आहे इथला. तर बघू शकताय शहराच्या बरोबर मध्ये असून सुद्धा हे तलाव किती सुंदर पद्धतीने ठेवलेलं आहे. वसुंधरा अभियान 2024, स्वच्छ मुरगुड सुंदर मुरगुड. खरंच हे शहर मुरगुड नगर परिषद याने सुंदर अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. याच परिसराला किंवा या शहराला सुंदर परिसर म्हणून पुरस्कार पण मागे घोषित झालेला होता. बघू शकताय बघा, धरणे वाचवा जीवन वाचवा, सुंदर प्रकारे जपणूक केलेली आहे जलाशयाची. पाण्यात कचरा टाकू नये, आढळल्यास कारवाई केली जाईल असं स्लोगन सुद्धा दिलेलं आहे. याच्या काठावर बघा एक सुंदर असं मंदिर आहे, बैठक व्यवस्था केलेली आहे, बघू शकताय तुम्ही.
यामध्ये पान पक्षी सुद्धा आहेत, बघू शकताय. हे पहा, कधी इकडे आलात तर या जलाशयाला भेट द्या. सुलोचनादेवी पाटील जलाशय बरोबर मुरगुड शहराच्या मध्यभागीच म्हणलं तर हरकत नाही. इकडे सायकल ट्रॅक सुद्धा केलेला आहे बा, पूर्ण तळ्याच्या भोवती सायकल ट्रॅक सुद्धा केलेला आहे. सकाळी वॉर्मअपसाठी जे लोक फिरण्यासाठी येतात त्यांच्यासाठी राखीव असा एक लँड ठेवलेला आहे, एक लाईन तयार केलेली आहे. पाहू शकता इथे एक गेट आहे असं.
तू आणून आलेलीस बा, तशीच आहे. नाही, कोण शिकवाय नाही गाडी मला. मग तो दसा पेट्रोल नव्हता मग असणार की. त्याला फुटलं होतं.
हे पहा, इथं वायपर स्नेक सुद्धा आहे, पाहू शकता. काहीतरी पकडलेलं आहे त्यानं तोंडामध्ये. आपण तळ्याकाठाला पक्षीसुद्धा विहार करतात. आपण तिकडून सुरुवात केलेली होती, पूर्ण या मंदिरापासून ते इथंपर्यंत आपण शूट करतोय. पाहू शकता इथं सुलोचनादेवी पाटील जलाशय असं या जलाशयाला नाव दिलेलं आहे. आजूबाजूला बघा किती झाडीसुद्धा यांनी राखलेली आहे. ही नगर परिषदेची घंटागाडी आहे. इथं स्वच्छतेच्या बाबतीत खूप काळजी घेतली जाते. पाहू शकता हे इथं सायकल ट्रॅक तयार केलेला आहे.
इथं समोर माझी गाडी आहे. तर कधी इकडं आलात तर या जलाशयाला नक्की भेट द्या. चॅनलला नवीन असाल, आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य झालं तर तुमच्या मित्रांना किंवा तुमच्या यूट्यूबर्सना शेअर करा. धन्यवाद.